एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
मी कविता पाटील, आपण पाहतात नवमहाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. एक मोठी बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेसाठी एक आनंदाची बातमी नवी दिल्लीवरून समोर येत आहे. रेल्वे मंत्रालयाकडून दखल, डीपीआरच्या कामाला सुरुवात. दक्षिण अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या प्रयत्नांना यश.
अपडेट बघणार आहोत.
अहिल्यानगर पुणे थेट एकशे पंचवीस किलोमीटर रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला मान्यता.
तर हा रेल्वे मार्ग बनावा तर ही जनतेद्वारा मागणी केली जात होती.
अहिल्यानगर ते पुणे या थेट एकशे पंचवीस किलोमीटर अंतराच्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने मान्यता दिली आहे.
आणि.
हा थेट रेल्वेमार्ग झाल्यास प्रवाशांचा रस्त्याने जाताना शिरूर, शिक्रापूर, लोणीकंद येथील वाहतूक कोंडीत वाया जाणारा दीड तासांचा वेळ वाचणार आहे. दरम्यान या रेल्वे मार्गामुळे अहिल्यानगरची पुणे शहराशी असणारी कनेक्टिव्हिटी वाढून उद्योग, शिक्षण क्षेत्राला चालना मिळणार आहे. अहमदनगर रेल्वे सोलापूर ऐवजी पुणे विभागाला जोडल्यामुळे पुणे कार्यालयात या सर्वेक्षणाबाबत डीपीआर करण्याचे काम सुरू झाले असल्याचे कळते. याबाबत खासदार निलेश लंके यांनी अहिल्यानगर पुणे रेल्वे सुरू करण्याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नावर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अहिल्यानगर पुणे रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. विशेष म्हणजे अहिल्यानगर शहरातून दैनंदिन विद्यार्थी, नोकरदार वर्ग मोठ्या संख्येने पुण्याला जातो. मात्र रस्ते मागणी होणाऱ्या या अडचणीमुळे अनेक वर्षांपासून अहिल्यानगर पुणे थेट रेल्वे सेवा सुरू करण्याची मागणी पुढे येत होती. भविष्यात हा रेल्वेमार्ग पूर्ण झाल्यास अहिल्यानगर ते पुणे कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. खासदार लंके यांनी संसदेत केली होती मागणी. सर्वेक्षणानंतर डीपीआर होणार. पुणे ते अहिल्यानगर एकशे पंचवीस किलोमीटर दरम्यान नवीन दुहेरी ट्रॅक आणि साईनगर शिर्डी ते पुणतांबा सतरा किलोमीटर दरम्यान नवीन दुहेरी ट्रॅक अशा दोन रेल्वे प्रकल्पांसाठी सर्वेक्षणास मान्यता देण्यात आली आहे. हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर डीपीआर तयार केला जाईल, अशी माहिती मध्य रेल्वेचे सल्लागार समितीचे सदस्य सुदर्शन डुंगरवाल यांनी दिली. थेट पुणे मुंबईला शेतमाल नेता येणार. सध्या शहरासह विविध कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल होणाऱ्या फळभाज्या, भाजीपाला हा शेतीमाल रस्तेमार्गे पुणे मुंबईला जातो. मात्र वाहतूक कोंडीमुळे अनेकदा हा माल निर्धारित वेळेत पोहोचत नाही. मात्र थेट रेल्वे मार्ग झाल्यास बाजार समितीतील शेतमाल थेट मुंबई पुण्याच्या बाजारपेठेत जाणे शक्य होणार आहे. प्रवाशांचा दीड तासांचा वेळ वाचणार. सध्या अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील प्रवाशांना रेल्वेमार्गाने पुण्याला जाण्यासाठी दौंडवरून जावे लागते. दौंड कॉर्डलाईन दरम्यान डबे बदलण्यात बराच वेळ जातो, त्यामुळे तेथे प्रवाशांचा वेळ वाया जातो. रस्ते मागणी अहिल्यानगरवरून पुण्याला जाताना शिरूर, शिक्रापूर, लोणीकंद येथे सातत्याने होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचा दीड ते दोन तासांचा कालावधी वाया जातो. धार्मिक, औद्योगिक कनेक्टिव्हिटी वाढेल. अहिल्यानगर, संभाजीनगर, देवगड, शिर्डी, शनिशिंगणापूर, रांजणगाव, शिक्रापूर, सणसवाडी, पुणे असा रेल्वेमार्ग सुरू करण्याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. रेल्वेमार्ग झाल्यास धार्मिक व औद्योगिक कनेक्टिव्हिटी वाढणार असून या रेल्वेमार्गावरच तीर्थस्थळे व औद्योगिक वसाहती आहेत, त्यामुळे नव्या उद्योगांना फायदा मिळेल, अशी माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली आहे. एक आठवण, आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.